पालघरच्या पिंजाळ ते देहर नदीवरचा पूल धोकादायक बनलेला आहे. या पुलावर मोठमोठे खड्डे पडलेत आणि अपघातांची मालिकाच सुरू आहे. या रस्त्यानं स्कूटीवरनं प्रवास करणारी महिला थेट खड्ड्यात पडल्याची घटना घडली. गेल्या अनेक दिवसांपासून हा रस्ता धोकादायक आहे, पण सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महामार्ग प्रशासनाकडनं काहीही पावलं उचलली जात नव्हती. मात्र या अपघातानंतर आता प्रशासनाला जाग आली आहे आणि धोकादायक खड्डे बुजवायला सुरुवात झाली आहे. या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष पाटील यांनी.
Mumbai अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाला पर्याय असलेला वाडा मनोर भिवंडी हा राज्य महामार्ग सध्या धोक्याचा बनलेला आहे. ह्या महामार्गावरती जी जी जुनी पुलं आहेत ती पूर्णपणे नादुरुस्त झालेली आहेत, मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत त्या आहेत. मी सध्या जी पिंजाळ नदी आहे त्या पिंजाळ नदीवरील पाली करळगाव पूल आहे त्या पुलावरती आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात हे खड्डे आहेत ते ह्या पुलावरती पडलेले आहेत. हा जो आहे जुना पूल आहे, अगदी खूप जुना आहे. त्यानंतर सुप्रीम कंपनीला ह्या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट आहे ते देण्यात आलं होतं आणि त्यानंतर ही जी आपण बाजूला बघतोय ती ब्रिज तयार करण्यात आली. मात्र आजही अगदी ह्या रस्ते प्रशासन आहे त्या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ही ब्रिज अजूनही पूर्ण झालेली नाही. काल जेव्हा ABP माझाने एक महिला स्कूटीवरून इथेच ह्याच ब्रिजवरती खड्ड्यात पडली ती बातमी प्रसारित केली आणि त्याच्यानंतर आज आपण बघाल तर इथे दुरुस्तीचं काम आहे ते केले जाते. एकीकडे Mumbai अहमदाबाद महामार्गाची दुरुस्ती सुरू आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आणि त्याचमुळे भिवंडी मार्गे ह्याच महामार्गावरून मोठी वाहतूक आहे ती सध्या होते आणि ह्या सर्वांनाच ह्या महामार्गाचा त्रास होतोय. मात्र येथे कुठेतरी हे रस्ता प्रशासन झोपेत आहे की काय असा सवाल आता उपस्थित झालाय. संतोष पाटील, ABP Majha, Palghar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.